अखंड विश्वाच्या कल्याणाकरता ज्यांनी पसायदान मागितले अशा ज्ञानोबरायांच्या समाधीसमोर ज्या महाराष्ट्रात अत्याचाराच्या अन्यायाच्या घटना घडलेल्या आहेत त्याला वाचा फोडण्यासाठी, माऊलींच्या साकड घालण्यासाठी, शासन दरबारी साकड घालण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. बीड जिल्ह्यातील वस्सा गावचे आदर्श सरपंच कैलासवासी संतोषांना देशमुख यांचं अपहरण करून जी अमानुष हत्या करण्यात आली, तसेच परभणी येथील पोलीस स्टेशनमध्ये ज्या युवकाचं निधन झाले आणि नुकतीच आपल्या तालुक्यातील खेड येथे दोन चिमुरड्यावर बलात्कार करून हत्या करण्यात आली, अशा ह्या तिन्ही घटनांचा जाहीर निषेध म्हणून सर्व पक्षीय, सर्वधर्मीय आळंदीकर आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांच्या वतीने हा जाहीर निषेध मोर्चा आपण आयोजित केला होता. त्यानिमित्तानं उपस्थित सर्व पक्षीय पदाधिकारी, आजी माजी सरपंच, आजी माजी सोसायटीचे चेअरमन, आळंदी नगरीचे आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, वारकरी संप्रदायातील मान्यवर हरिभक्तपरायण आणि सर्व आळंदी आणि पंचक्रोशीतील सदर नागरिक, खरं वास्तविकता आपल्या पुरोगामी महाराष्ट्राला या घटना शोभणाऱ्या नाहीयेत. निश्चितच सरकार किंवा त्या त्या यंत्रणा त्याचं काम करत असतील, परंतु या झालेल्या घटना या मानव जातीला काळीमा फासणाऱ्या आहेत आणि म्हणूनच या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी आणि या घटनेला वाचा फोडण्यासाठी जे अपराधी आहेत त्यांना त्वरित अटक करून फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला चालवावा आणि जास्तीत जास्त त्या अपराध्यांना शिक्षा व्हावी अशी या भावना व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. अशा घटना पुन्हा आपल्या ह्या पुरोगामी महाराष्ट्रात घडू नये, अशा प्रकारचं शासन म्हणजेच त्यांना जास्तीत जास्त फाशीच व्हावी अशी या ठिकाणी आम्ही जाहीर मागणी करतो. यानंतर जे वक्ते बोलणार असतील, आपल्या 2 दिवसाच्या नियोजनात जे ठरलेलं आहे त्याप्रमाणे प्रत्येक वक्त्यांनी 2 मिनिटात आपल्या भावना व्यक्त कराव्यात. निश्चित आपल्या भावना तीव्र आहेत.
गृहमंत्र्याबद्दलही काही बोलायचं नाही, कारण यदा कदाचित संध्याकाळी गृहमंत्री आरोपींना ताब्यात घेतील आणि आपण बोलल्याचा इथं अपमान होईल. त्यामुळं कोणी गृहमंत्र्याबद्दल वाईट शब्द, अपशब्द वापरू नये, ही माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे. आणि मी या सर्व घटनेचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
पुतळे ज्ञानांचे शिरोमणी योग्याची माऊली साधकांचे मायबाप अलंकापूर पीठाधीश्वर विश्वसंत ज्ञानोबारायांची संजीवन समाधी घेत असताना ज्ञानेश्वरीच्या शेवटी जे पसायदान मागितलं ते या अर्थानं मागितलं की संपूर्ण विश्वामध्ये शांती नांदावी. म्हणून महाराष्ट्रात जरी 36 जिल्हे असतील आणि 385 तालुके, 288 मतदारसंघ असतील तरी सर्वात पहिला क्रांतीचा मोर्चा आळंदीत निघतो तो याकरता, कारण इथूनच शांती जगाला दिली जाते. म्हणून आज संपूर्ण ग्रामस्थ मंडळी, विविध पक्षाचे सर्व कार्यकर्ते मंडळी आपल्या स्वतःचा जात धर्म पंथ सर्व भाव बाजूला ठेवून या सर्वांची फक्त आजची जी मागणी ती याच अर्थाने निषेध मोर्चा आहे की बीड जिल्ह्यात घडलेली घटना, परभणी जिल्ह्यात घडलेली घटना, नुकतीच आता खेडमध्ये घडलेली घटना, या तिन्ही घटनेचा पक्षविरहित जात धर्म विरहित सर्वांच्या वतीनं निषेध करण्यात येतो की महाराष्ट्र शासनाने या सर्व आरोपींना तत्काळ फाशी द्यावी आणि असा एक कायदा पारित करावा की जेणेकरून त्या कायद्याच्या भीतीने इथून पुढे अशा काही घटना घडणार नाहीत. त्यामुळे कायद्यात अमेंडमेंट करून जास्तीत जास्त जोपर्यंत गुन्हेगाराला पनिशमेंट पेनल्टीची भीती बसणार नाही तोपर्यंत ते गुन्हेगारी थांबला जाणार नाही. म्हणून मी संप्रदायाच्या वतीनं सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि त्यांच्या कुटुंबावरती झालेल्या अन्यायाला वाचा फोडून त्यांना शासनाने योग्य ती मदत करावी. रामकृष्ण हरी.
मध्ये ज्या काही घटना घडत आहेत त्या घटनाच्या अनुषंगाने आज आळंदी व आळंदी पंचक्रोशीतील सर्वांच्या वतीने जो जाहीर निषेध मोर्चा केला त्याचं नियोजन गेले 2 दिवसापासून चालू आहे. त्या नियोजनामध्ये सर्व ग्रामस्थ सामील झाले. प्रथमतः सर्वांचे आभार मानतो. तसेच या घटनेला पोलीस प्रशासनाने जे आम्हाला विश्वासात घेऊन आम्हाला बंदोबस्त दिला त्यांचे या ठिकाणी आभार मानतो व मी राज्य शासनाला व न्यायदेवतेला विनंती करतो की ज्या अशा घटना घडतात त्या घटनांमध्ये जे कोण आरोपी असतील त्यांना कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी व लवकरात लवकर देण्यात यावी ही सर्वांच्या वतीने विनंती करतो व या ठिकाणी माझे शब्द.
घटना घडत आहेत त्या घटनेच्या निषेधार्थ आपण सर्व ग्रामस्थ, वारकरी संप्रदायामधील सर्व ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी आज उपस्थित राहिलेत, त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर ह्या घटना ज्या घडत चाललेल्या आहेत ह्या घटना खरं तर घडायला नाही पाहिजे. याला जबाबदार कोण? आता ही जबाबदारी कुणाची आपण त्याच्यावरती जाणार नाही, परंतु ह्या ज्या घटना घडलेल्या आहेत, संतोष देशमुख सारखा एक चांगला कार्यकर्ता त्या ठिकाणी त्याचं अपहरण करून हत्या करण्यात आली. आपल्या खेड तालुक्यातील कार्तिकी आणि दुर्वा ह्या दोन 8 वर्षाच्या मुली त्याच्यावरती अत्याचार करून त्यांना त्या बॅरलमध्ये कोंडून त्या ठिकाणी त्यांना मारण्यात आलं आणि ह्या घटना ज्या घडत आहेत याला परप्रांतीय जे असतील अनेक भागामधनं लोक आपल्या खेड तालुक्यामध्ये आपल्या प्रत्येक भागामध्ये वास्तव्यासाठी येत असतात. माझी सर्वांना एकच विनंती राहणार आहे, ही जी लोक वास्तव्यास येतात त्या लोकांचे तुम्ही सगळी पडताळणी करून घेतली गेली पाहिजे, जेणेकरून असे प्रकार भविष्यामध्ये घडणार नाही. इथं उद्योग इंडस्ट्रीच्या माध्यमातून अनेक लोक कामाला येतात, परंतु ते येत असताना त्यांचे आधार कार्ड डुप्लिकेट असतात, त्यांचे पॅन कार्ड डुप्लिकेट असतात आणि आपण ज्या लोकांना त्या ठिकाणी राहण्यासाठी खोली देतो ते पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी निश्चितप्रमाणे कळवलं गेलं पाहिजे, म्हणजे ह्या प्रकाराला कुठेतरी आळा बसतील. आणि हे बांगलादेशी इथं जे येऊन राहायचा प्रयत्न करतात, आपल्याला परप्रांतीय जरी आले त्यांनी प्रामाणिकपणे आपल्या ह्या महाराष्ट्राची सेवा करावी, तिथं उद्योगधंदा करावा, त्यांनी पैसे.
मातीमध्ये परिवर्तनवादी सर्वसमावेशक महापुरुषांच्या आचारविचारांना प्रथमतः मी या ठिकाणी अभिवादन करतो. आणि आज मला आळंदीकरांचं विशेषतः कौतुक करावं वाटतं की सर्व जाती भेदाला मुठमाती देऊन आपण सर्वजण आज एकत्र आलो. बीडमध्ये असेल, परभणीमध्ये असेल आणि त्याचप्रमाणे आपल्या खेड तालुक्यामध्ये एक मानवतेला काळिंबा फासणारी घटना या ठिकाणी घडलेली आहे. त्याबद्दल आपण सर्व समावेशक, त्याचप्रमाणे सांप्रदायिक सगळे महाराज मंडळी आज एकत्र आलात, आळंदीकर सर्व एकत्र आलात आणि हा निषेध मोर्चा काढला, निषेध नोंदवला. त्याबद्दल मी समस्त ग्रामस्थ आळंदीकरांचे, सर्व आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे आमचे सर्व मित्र हरिभक्तपरायण सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि आज आळंदीमधून
सर्व समाजातील लोक ह्या गोष्टीला निश्चितप्रमाणे विरोध
जे जे झालंय ते फार वाईटच झाले. मग ती बीडची घटना असो, परभणीची घटना असो आणि हल्लीच झालेली राजगुरुनगरची, ती अतिशय वाईट झालंय. या महाराष्ट्राला हे अपेक्षित नव्हतं आणि तरी सुद्धा आपण सगळे आशावादी राहूया. सरकारकडनं आता अपेक्षा आहेत की
मध्ये आणि राजगुरू नगरमध्ये, परभणीमध्ये ज्या घटना घडल्यात त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व सर्व धर्मीय याचा जाहीर निषेध करतो आणि सरकारने यांना लवकरात लवकर कारवाई करावी हीच नम्रतेची माऊलीचरणी विनंती करतो. बीडमध्ये आणि राजगुरू खेडमध्ये जी घटना घडली, परभणीमध्ये घडली आहे, त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो व या लोकांना सरकारने फाशीची शिक्षा द्यावी हीच माऊलीचरणी प्रार्थना करतो आणि आम्ही इथं थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
नाही, त्यांचं. आज रोजी महाराष्ट्रामध्ये ज्या विकृत घटना घडत आहेत, या घटना घडूनही 15-20 दिवस होऊनही सरकार जे आरोपी आहेत त्यांना माहीत असूनही त्यांना पाठीशी घालतंय का, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तो आरोपी खुलेआम विधान भवन परिसरात फिरतोय, मंत्र्यांसोबत फोटो काढतोय, मुख्यमंत्र्यांसोबत फोटो काढतोय. हे सर्व जनतेला दिसत असून सरकार मांजरीसारखं का लक्षण, मांजरीसारखं का वागतंय, डोळे बंद केल्यासारखं का वागतंय, या गोष्टीचा आम्ही सर्व आज इथं जमलेले बांधव निषेध करत आहोत. त्या लवकरात लवकर अटक करावी आणि कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच आमची इच्छा आहे.
आणि महत्वाचं, जास्तीत जास्त ही जी लोकांच्या भावना आहेत त्या सरकारपर्यंत कशा जातील याचा जास्तीत जास्त गांभीर्याने विचार करावा, हा तुम्हाला सुद्धा माऊलींनी सद्बुद्धी देवो हीच नम्रतेची विनंती.
चालू का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात हे जे काय काळीमा फासणारी घटना होतात आहे किंवा आरोपींना जो आश्रय दिला जातोय हे चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू आंबेडकर हा यांचा महाराष्ट्र आहे. पुरोगामी महाराष्ट्र असल्या कारणाने इथे कोणालाही अगोदर आरोपींना थारा नव्हता, सर्वांना समान न्याय होता, सर्वांना शिक्षा समान होती. तर त्या पद्धतीने आताच्या राज्य सरकारनेही समान न्याय, समान जे आरोपी आहेत त्यांना समान शिक्षा दिली पाहिजे आणि छत्रपतींच्या विचारांना प्राधान्य दिलं पाहिजे, आंबेडकरांच्या संविधानाला प्राधान्य दिलं पाहिजे. कोणत्याही आरोपीला सरकारचा हस्तक्षेप ठेवून पोसलं जाऊ नये याचा मी निषेध करतो.
आज आळंदी येथे कैलासवासी संतोष अण्णा देशमुख सरपंच यांच्या हत्येच्या निषेधार्थ जे अमानुषपणे त्यांच्यावरती हत्या करून त्यांची जी जीवघेणे हल्ला झाला याच्या निषेधार्थ पंचक्रोशीतील आळंदी मधील सर्व महाराज मंडळी असतील, त्याच्यानंतर सर्व जनतेमधून हा रोष दाखवण्यात आला आणि त्याचा जाहीर निषेध करण्यात आला. भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असा कुठलाही अशी कुठलीही घटना घडू नये यासाठी सरकारने, मायबाप सरकारने पावलं उचलावीत व भविष्यामध्ये गरिबांवरती अन्याय झाला नाही पाहिजे यासाठी सरकारने आम्हाला न्याय द्यावा एवढी.
आज जे आपण आळंदी नगरीमध्ये निषेध मोर्चा काढलेला आहे, तिघणपणे हत्या झालेली आहे, त्यांचा जे अमानुषपणे हल्ला झाला आणि त्या हल्ल्याच्या निषेधार्थ सगळ्यात महत्वाचा विषय जो आहे त्या निषेधार्थ आरोपींना कठोरात कठोर फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी अखंड मराठा समाजाच्या वतीने आणि आळंदी ग्रामस्थांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. व खेड तालुक्यातील चिमुकल्यावर झालेला अत्याचार व निर्घृणपणे पाण्याच्या टाकीत बुडून खून केलेला आहे त्या निषेधार्थ ही आमच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.